Hi friends, good morning. मी Vikita Mhatre. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला, आज आमच्या स्कूलमध्ये मी म्हणजे पूर्वप्राथमिक ते सातवीपर्यंत जैन संस्था आहे, म्हणजे एक अशी संस्था आहे, ती मुलांना आज गिफ्ट देणार आहे. शिवर्ग ते सातवी, इयत्ता सातवीपर्यंतच्या विद्यार्थी. हो, बघा ब्लॉगमध्ये आणि कंटिन्यू राहा. आणि त्यांना प्रोजेक्ट, ग्रीटिंग्स कार्ड दिवाळीचे सांगितलेले. प्रोजेक्ट म्हणजे उपक्रम म्हणजे काय, जसं काय आंबा, सफरचंद. बघूया त्यांनी कसे काय प्रोजेक्ट केले. पालकांचा सत्कार करणार आहे मी, कारण का पालकांना बनवायला सांगितलेले. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. राशीच्या मम्मीने प्रोजेक्ट केलेले आहे. मी बोललेली तुम्हाला का मी उपक्रम दिलेले आहे फ्रुट्सचे, फ्रुट्स किंवा वेगवेगळ्या प्रकारचे. आणि यांनी काय बनवलेले, बनाना म्हणजे केळा बनवले. बघा सुंदर आहे. मी त्यांना गिफ्ट देते. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि हे मानसिकाचे पालक आहे. सो मी सत्कार करते. बघा, वेदईने आणि वेदईच्या मम्मीने मस्त असं प्रोजेक्ट केलेला आहे सफरचंद. बघा छान आहे रेड कलरचा. आणि मी त्यांना गिफ्ट देते. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा. घ्या हो, तुम्ही घ्या. बघा, साचीच्या मम्मीने मस्त असा मोठा ऍपल काढलेला आहे आणि छान आहे रेड कलरचा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हम्म.
असं दिसलं पाहिजे हो.
काढलं ना.
बघा, प्रोग्रामला सगळे स्टुडंट आलेले आहेत. चौथीच्या वर्गात मी आलेली आहेत माझे स्टुडंट. थोड्याच वेळात प्रोग्राम चालू होत आहे. आणि विद्यार्थी बघा, गुड मॉर्निंग बोला. बघा, खूप छान छान असे मुलं आहेत चौथीची आणि पालक सुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता पालक आहेत इथे सर्व. बघा, रेड हाऊस फाउंडेशन तर्फे बघा इथे सर्व असलेले आहेत. कोणत्या वर्गात?
शिक्षक आहेत सर तुम्ही? हा बघा, हा बघा संजय शिंदे सर आहेत आणि बघा खूप छान काम करतात ते. मला स्वभाव खूप आवडतो, जबरदस्त आणि खरंच जबरदस्तच काम करतात, मुलांना सांभाळतात.
जबरदस्त काम करतो.
आणि रेड हाऊस फाउंडेशन तर्फे मुलांना शंतनू कुकडे साहेब तर्फे शालेय वस्तू वाटप आहेत. आणि आपण मी दाखवते माझ्या शिशु वर्ग ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आहेत. इथे शीतल मॅडम सर्व आमचे शिक्षक आहेत, प्रिन्सिपल मॅडम आहेत. सो ब्लॉगमध्ये बघा, थोड्याच वेळात प्रोग्राम चालू होणार आहे. आणि मुलांनी बघा दिवाळीला छान छान अशी कंदिलं बनवलेली आहेत. कंदिलं कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
मध्ये रेड हाऊस फाउंडेशन अध्यक्ष यांच्या मार्फत मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना त्याचबरोबर पेन, चॉकलेट आणि पेन, चॉकलेट आणि एक वही आणि स्कूल बॅग असं साहित्य दिलं जाणार आहे. तर त्या कार्यक्रमासाठी जे आलेले आपले पाहुणे आहेत श्री गोरख महाले, श्री नैनेशजी आणि रमेश थोरातजी, त्याचबरोबर आपल्या पी एम पी शाळेचे खजिनदार आपले पेंडेशजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हायचे आणि या सर्वांचं आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीने हार्दिक स्वागत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
बघा श शंतनू कुकडे साहेब यांच्याकडून मुलांना शालेय वस्तू वाटप आहेत. शिशु वर्ग ते सातवीच्या विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप होत आहे. सो त्यांना त्या सरांना खूप खूप thank you, त्यांनी आमच्या शाळेला असे अनमोल गिफ्ट दिल्याबद्दल.
किती वाढलाय, किती कमी झाला, येत्या वर्षी वाढतोय की नाही, याची घेत या रेड हाऊस फाउंडेशननी आपल्या शाळेच्या शिक्षकांसाठी, स्टाफसाठी ब्लड प्रेशर मोजण्याचं मशीन, त्याचबरोबर शुगर टेस्ट करायचं मशीन आपल्यासाठी दिलेलं आहे. श्री भरतजी जैनजी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका आहेत, सौ शीतल मॅडम यांना ते प्रदान करतायत. तर सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून.
तर तुम्हा मुलांना बॅग, पेन्सिल, पेन प्राप्त झाले त्याबद्दल त्यांचे मी आभार मानते. तसेच श्री भरत जैन, श्री गोरखनाथ महाले, श्री नैननश्री, श्री रमेश थोरात यांचे सुद्धा आभार मानते. तसेच पी एम पी शाळेचे खजिनदार माननीय श्री.
बघा, मुलांच्या माझ्या वर्गातील मुलांनी, शिशुवर्ग बालवर्गाच्या मुलांनी उपक्रम कसे केले त्यांच्या पालकांनी कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा प्रोग्राम कसा झाला कसा झाला मुलांना गिफ्ट दिलेला कमेंट करून नक्की सांगा. आणि आणि हा ब्लॉग आवडल्यास Vikita Mhatre या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चॅनलला जो कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.